जाधव, जिल्हा काँग्रेस कमिटीचा जिल्हा सरचिटणीस आणि Pachora Bhadgaon विधानसभा क्षेत्राचा निरीक्षक आणि सोशल वर्कमध्ये राष्ट्रीय बंजारा टायगर्स या संघटनेचा राष्ट्रीय अध्यक्ष. गेल्या कित्येक दिवसापासून आपण बघत आहात की महाराष्ट्रामध्ये चाललेलं आहे की कोण कशा पद्धतीने इलेक्शन लढवणार, कोणाला किती जागा सुटणार आणि त्या पद्धतीने पुढे काय होतं हे आज आपण सांगू शकत नाही. परंतु काँग्रेस पक्षाची जी काही तयारी आहे, काँग्रेस नेतृत्वाने जे देशामध्ये करून दाखवलेलं आहे आणि जे महाराष्ट्रामध्ये आपण केलेलं आहे, हे आज आपल्याला माहिती आहे की जिथं एक सुद्धा खासदार नव्हता, आमचे एक खासदार होते परंतु त्यांचा मृत्यू झाल्यामुळे आम्ही झिरोवर होतो, परंतु त्या झिरोवरून तेरा खासदार निवडून आणण्याची किमया ह्या महाराष्ट्रातल्या काँग्रेसने केलेली आहे, काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी, काँग्रेसच्या नेत्यांनी केलेली आहे. आणि त्यामुळे एक उत्साह वाढलेला असल्याने जळगाव जिल्ह्यामध्ये सुद्धा आपण आपल्या जिल्हाध्यक्षांच्या नेतृत्वाखाली, जिल्हाध्यक्ष माननीय प्रदीपजी पवार साहेबांच्या नेतृत्वाखाली अकराच्या अकरा जागांवर आपण तयारी सुरू केलेली आहे. याचा अर्थ असा आहे की समजा महाविकास आघाडीच्या वाटेघाटीमध्ये ज्या काही जागा मित्रपक्षांना जातील तिथं सुद्धा जी काँग्रेसची आजची तयारी आहे ती त्यांच्या कामात येणार आहे. म्हणजे काँग्रेसचा कार्यकर्ता हा अगदी तळागाळापासून पहिल्या दिवसापासून तो मतदानाला रेडी आहे हे दाखवण्याचं काम आम्ही करत आहोत. आणि त्या दृष्टीने ए I C C कडून माझी नियुक्ती ह्या आपल्या Pachora भडगावसाठी झालेली आहे की इथं उमेदवारांची चाचपणी करणे आणि आपण इथं जिंकू शकतो का आणि कशा पद्धतीने आपण जर ही जागा आपल्याला सुटली तर कशा पद्धतीने आपण जिंकू शकतो, का जिंकू शकतो, याच्या तयारीसाठी आज मी आलेलो होतो. आणि जेव्हा मी भडगावला मीटिंग घेतली, आता मी पाचोऱ्याला मीटिंग घेतली, कार्यकर्त्यांचा उत्साह बघितला आणि प्रत्येकाकडून जे काही जाणून घेतलं, सामाजिक गणित, मागचं गणित आणि गेल्या कित्येक वर्षापासून इथं काँग्रेसचा हा बालेकिल्ला राहिलेला मतदारसंघ आहे, त्यामुळे के एम बापू असतील किंवा इतर सोमवंशी दादा असतील आणि त्यांचे जे आमचे जुने जे काही नेते होते त्यांनी ह्या तालुक्यासाठी केलेली कामं जुन्या पिढीला माहीत आहेत, परंतु नव्या पिढीला त्या गोष्टींचा विसर पडलेला आहे. वडील जेव्हा एखादं खोड लावतो, रोपटं लावतो, परंतु त्याची फळं हे मुलं चाकत असतात. त्याप्रमाणे काँग्रेसने ह्या तालुक्यासाठी, ह्या मतदारसंघासाठी खूप काही केलेलं आहे. जे काही धरणं आहेत, जे आपण हरित क्रांती जिथं आपल्या तालुक्यामध्ये बघतोय, जो विकास झालेला आहे तो काँग्रेसमुळे झालेला आहे. आणि गेल्या दहा वर्षापासून इथं जे काही आमदार इथं निवडून आलेले आहेत त्यांनी या तालुक्याचा कशा पद्धतीने ऱ्हास केलेला आहे, विकास नाही ऱ्हास केलेला आहे हे आपल्याला दिसून येते. त्यामुळे या तालुक्याला पुन्हा भरभराटीस आणण्यासाठी काँग्रेस पक्षाने ह्या जागेवर दावा केलेला आहे. आणि जेव्हा आम्ही सामाजिक गणित बघितलं, लोकांमध्ये मी गेलो, वेगवेगळ्या कार्यकर्त्यांशी चर्चा केली आणि त्यानंतर असं दिसून आलं की इथं काँग्रेसची पकडी चांगली असून काँग्रेस ही जागा शंभर टक्के जिंकू शकतो. त्यामुळे श्रेष्ठींकडे मी माझ्या अहवालामध्ये ही मागणी करणार आहे की ही जागा कोणत्याही परिस्थितीत भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाला सुटावी, की जेणेकरून आमच्यातले उमेदवार आम्ही निवडून आणू.